आज सरांनी जे मार्गदर्शन केलं आणि मी मुद्दामून, मी मुंबईला असतो, आता वेंगुर्ल्याला आलो आणि सरांची भेट घ्यायला आणि त्यांचे विचार ऐकायला म्हणून मुद्दामून इथपर्यंत आलो. एक गोष्ट ध्यानात घ्या, त्यांनी बुद्धिमत्ता हे सांगितलं. इंग्लिशमध्ये बुद्धिमत्ताची चाचणी, त्याला I Q म्हणतात. I Q, I म्हणजे इंटेलिजंट कोशंट. I Q हा इंडेक्स आहे बुद्धिमत्तेचा. आणि आपल्या कोकणातली ही मुलं, मी जे कॉन्व्हर्सेशन करतो, त्यांच्याशी बोलतो, ही मुलं इतकी हुशार आहेत आणि त्यांचा I Q इतका टॉप लेवलला आहे. फक्त त्यांना मार्गदर्शन नाही. आणि सर जे आज काम करतायत आणि त्या तळमळीने काम करतात कोकणासाठी, आमच्या कोकणातल्या विद्यार्थ्यांसाठी, ती तळमळ आपल्या प्रत्येकात असावी. मुलं हुशार आहेत, त्यांना मार्गदर्शन नाही. मी बऱ्याच ठिकाणी कॉन्व्हर्सेशन करतो, सिनियर लोकांशी बोलतो. मी दोन तीन गोष्टी शेअर करतो इथे. एका सिनियर सिटीजनला विचारलं, तुमचा नातू काय करतो? शाळेत जातो. कितवीत आहे? माहिती नाही, लक्षात नाही त्यांना नातू कितवीत आहे. हे पालकांचं, हा? आणि मी त्यांना हे म्हटलं का शिक्षणाला पर्याय नाही. शिक्षण हे प्रत्येक विद्यार्थ्याला आणि प्रत्येक माणसाला हे हवंच, त्याला पर्याय नाही. त्यांनी मला काय सांगितलं, अहो शिकून काय करायचं आहे, हे त्यांच्या शब्दात सांगतो. शिकून काय करायचं आहे? शिकून फार तर फार शामा, रेमा आणि पोमा होतो. मला पटकन कळलं नाही, मुंबईत आमच्या एक शामा, रेमा आणि पोमा, मला काहीच कळलं नाही. मी त्यांना मुद्दाम विचारलं का what is दिस, हे काय शामा, रेमा आणि पोमा काय? त्यांनी मला समजावून सांगितलं, शामा म्हणजे शिक-, शिक्षण घेऊन शाळा मास्टर शामा, रेमा म्हणजे रेल्वे मास्टर आणि पोमा म्हणजे पोस्ट मास्टर. अरे ह्या ज्या तुम्ही काम करता, शाळा मास्टर, पोस्ट मास्टर, तुम्ही सेवा देता, सर्व्हिस देता, त्याचा तुम्ही अपमान करता.
आता ठीक आहे, सगळेच जण कलेक्टर होत नाहीत, सगळेच जण इंजिनियर होत नाहीत, पण ही जी सेवा आहे ही शिक्षणाने येते. कुठलीही तुम्ही सेवा करा, पब्लिकची सेवा. आणि हेच आज सरांनी सांगितलं आणि ते निक्षून सांगत होते परत परत, जोपर्यंत आमच्या या वरच्या हार्ड डिस्कमध्ये कॉम्प्युटरच्या घुसत नाही तोपर्यंत ते परत परत निक्षून सांगत होते काय ह्याचा तुम्ही हे घ्या, बोध घ्या. हे जर तुम्ही बोध घेतला नाही, आणि हे काय आपण जे नेहमी म्हटलं तर मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. पालकांचं कर्तव्य आहे का माझ्या मुलात काय एक युनिक क्वालिटी आहे, एक युनिक गुणधर्म आहे. प्रत्येक माणूस हा दुसऱ्यापेक्षा वेगळा असतो, त्याच्याकडे एक युनिक क्वालिटी असते. ती क्वालिटी पालकांनी आयडेंटिफाय करायला पाहिजे आणि ती डेव्हलप करायला पाहिजे, त्याला गायडन्स द्यायला पाहिजे, त्याला डिरेक्शन द्यायला पाहिजे. पण ते पालकांकडनं होत नाही. इकडे मी कोकणात बघितलं, पालक गाईड करत नाही. पालक काय म्हणतात, आम्ही काय करणार, आम्ही मुलाला शाळेत पाठवलं, शाळेची जबाबदारी, आमची जबाबदारी नाही. हे चुकीचं आहे. पालकांची जेवढी जबाबदारी तेवढी शाळा शाळा शिक्षकांची जबाबदारी.
बरोबर आहे.
आता आम्ही मुंबईत मराठी शाळेत शिकलो. ह्या शाळा कोणी इंग्लिश शाळेत जात नाही, चर्चच्या स्कूलमध्ये. बालमोहन विद्या मंदिर दादरचं आहे, शारदाश्रम विद्या मंदिर, त्या शाळेत ॲडमिशन घ्यायला लाईन लागते आणि पाच पाच लाख डोनेशन द्यायला तयार होतात, पण घेत नाही शाळा.
दादरला. लाईन लागते.
इंग्लिश शाळेत कोण जात नाही. हे मातृभाषेत घेतलेलं शिक्षण हे केव्हाही चांगलं. आणि ते प्रत्येकजण ह्या शाळेत ॲडमिशन घ्यायला तुम्ही का, त्यांनी काय केलं आहे, शिक्षकांनी शाळेची पातळी एवढी उंचावर नेऊन ठेवली आहे. दरवर्षी बालमोहन विद्या मंदिरमधली तेरा ते पंधरा मुलं बोर्डात, एस एस सी बोर्डात असतात टॉप लेवलला, आणि त्यामुळे शाळेची पातळी एवढी वरत वरती गेली आहे. दुसऱ्या शाळेत कोण जात नाही, इंग्लिश शाळेत कोण जात नाही. सगळीकडे चर्चीच आहेत मुंबईत, पण चर्चच्या स्कूलमध्ये कोणी जात नाही. आणि हे आपल्या इथे पण चांगलं शिक्षण आहे, मुलांची बुद्धिमत्ता चांगली आहे, पण काय लॅक होत आहे हे फक्त तुम्हाला गायडन्स, डिरेक्शन, कोणीतरी दिशा दाखवायला पाहिजे. आणि सर हे जे काम करतायत दिशा दाखवण्याचं. आणि मी तुम्हाला सांगतो, आत्ता मी बघितलं ना, ते प्रश्न विचारत होते, सगळे अनभिज्ञ होते. मी म्हणजे सगळे, इन्क्लुडिंग मायसेल्फ, सगळे अनभिज्ञ.
हे झालं नाही पाहिजे. तुम्ही त्या लेवलला प्रत्येकाने उचलून नेलं पाहिजे. आणि हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचं. कोकणासाठी सर करतात म्हणून नाही, आपण सगळ्यांनी हे प्रयत्न करायला पाहिजे. कोकणाचं शिक्षण हे वरच्या पातळीवर न्यायला पाहिजे. आणि हे असेच विचार, आम्ही समविचारी म्हणून हे विचार जुळतात सरांच्या बाबतीत.
नक्कीच.
आणि सरांनी जो आज मॅसेज दिलेला आहे तो सगळ्या जनतेपर्यंत, कोकणात कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. सगळ्या शाळेत, आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा, त्या शाळेत, पंचायतीत, ग्रामपंचायतीत सगळीकडे हा मॅसेज गेला पाहिजे. आणि हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते करणं जरुरी आहे. आणि हे असंच गायडन्स आम्हाला वर्षानुवर्ष लाभावं, हां, त्यासाठी मी सरांची परत तुम्हाला रिक्वेस्ट करतो, सर तुम्ही आम्हाला असंच गायडन्स द्या, असंच डायरेक्शन द्या.
नक्कीच.
Thank you. मी दोन शब्द संपवतो. Thank you. Jai Maharashtra.
Thank you.